रामकृष्ण हरी मंडळी, shreeswamisamarth. येत्या 4 डिसेंबरला म्हणजे उद्या गुरुवारी आलेली आहे दत्त जयंती. गुरुवार हा भगवान दत्तात्रेयांना समर्पित असणारा दिवस आहे आणि याच दिवशी श्री दत्त जयंती देखील आलेली आहे आणि तसेच मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवारसुद्धा आहे. म्हणून यंदा 2025मध्ये दत्त जयंतीला अतिशय दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो निर्माण झालेला आहे. अतिशय 3 शुभ योग जे आहे तर ते एकत्रित जुळून आलेले आहेत. म्हणून या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, राजयोग हा देखील निर्माण झालेला आहे आणि हे योग अतिशय शुभ मानले जातात. भगवान दत्तात्रेयांची जयंती ही दत्त जयंती म्हणून ओळखली जाते. महायोगेश्वर दत्तात्रेय हे भगवान श्रीहरी विष्णूंचे एक अवतार मानले जातात. दत्तात्रेय हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीचे एकत्रित रूप आहेत आणि म्हणूनच या दिवशी त्यांची पूजा केल्याने हे तिन्ही देव जे आहेत तर ते प्रसन्न होत असतात. मार्गशीर्ष पौर्णिमा तिथीला मृग नक्षत्रावर प्रदोष काळात दत्तात्रेयांनी अवतार घेतला होता. यावर्षी 2025 मध्ये दत्त जयंती ही गुरुवारी 4 डिसेंबर रोजी येत आहे. त्यामुळे या दिवशी मोठ्या उत्साहाने आयोजन करून दत्त जयंती ही भक्तिभावाने आणि आनंदाने साजरी केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी भगवान दत्तात्रेयासह लक्ष्मीनारायणाची देखील पूजा केल्याने धन, सुख, सौभाग्य वाढते. सोबतच या दिवशी व्रत करून दत्तात्रेयांची पूजा केल्याने, घरामध्ये हवन केल्याने ज्ञानात वृद्धी होते. या दिवशी दत्ताला पिवळी फुले, पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करावी. यामुळे भगवान दत्तात्रय हे त्यांच्या भक्तांच्या होणारे त्रास लगेच दूर करतात. दत्तात्रेयांना 24 गुरूंपासून ज्ञान मिळालं होतं आणि दत्तपंथ हा त्यांच्यापासून सुरू झाला होता असं देखील मानलं जातं. या दिवशी दत्तांची पूजा केल्याने भक्ताच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. या दत्त जयंतीच्या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वीतलावर नेहमीच्या तुलनेत 1 लाख पटीने जास्त कार्यरत असतं आणि या दिवशी दत्तांची मनोभावे नामजप उपासना केल्याने दत्ततत्वांचा अधिक लाभ जो आहे तर तो आपल्याला मिळत असतो आणि म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय प्रभावी असा उपाय पाहणार आहोत. सनातन धर्मात दत्त जयंती ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. दरवर्षी हा दिवस मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी भगवान दत्तात्रेयांचा जन्म झाला होता आणि म्हणूनच या दिवशी दत्तांचा जन्मोत्सव सर्व दत्तक्षेत्रामध्ये साजरा केला जातो. जे लोक हे व्रत करतात त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, तसेच भगवान दत्तांचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. या दत्त जयंतीचा प्रारंभ 4 डिसेंबर 2025 रोजी गुरुवारी सकाळी 8:37 होत असून शुक्रवारी 5 डिसेंबर 2025 रोजी पहाटे 4:43 समाप्त होत आहे. उदयतिथीनुसार आपल्याला ही दत्त जयंती 4 डिसेंबरला म्हणजे गुरुवारी साजरी करायची आहे. भगवान दत्तात्रेय हे महर्षी अत्रिमुनी आणि देवी अनुसया यांचे पुत्र आहेत. भगवान दत्तात्रेयांमध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीचा समावेश आहे. त्यामुळे दत्तांमध्ये गुरु आणि ईश्वर या दोघांचे रूप आहे.
भगवान दत्तात्रेयांच्या मूर्तीला 3 चेहरे, 6 हात आहेत. विशेष म्हणजे भगवान दत्तात्रेय 24 गुरु होते, त्यामुळे दत्त जयंतीला अतिशय महत्त्व दिलं जातं. भगवान दत्तात्रेयांच्या जयंतीनिमित्त विशेष पूजा करणाऱ्यांना अपार ज्ञान मिळते आणि सुख समृद्धी प्राप्त होत असते. आणि म्हणून या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी असे उपाय सांगितले जातात. या 4 डिसेंबरला गुरुवारी दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, फक्त आईने मुलांसाठी एक दिवा आपल्याला लावायचा आहे. हा दिवा लावल्याने सर्व दोष, संकटे, विघ्ने, अडचणी दूर होऊन नष्ट होऊन अभ्यासामध्ये, नोकरीत, व्यवसायात भरभरून अशी प्रगती होईल. प्रत्येक क्षेत्रात मुलांना यश मिळेल. तर हा उपाय तुम्ही गुरुवारच्या सायंकाळी करू शकता, कारण या पौर्णिमेचा प्रारंभ हा गुरुवारी सकाळी 8:37 होणार आहे. त्यामुळे गुरुवारी दिवसभर आणि रात्रभर पौर्णिमा असणार आहे. त्यामुळे या दिवशी सायंकाळी देखील तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. मुलांनी खूप शिकावं, त्यांनी हट्टीपणा करू नये, सांगितलेल्या सर्व गोष्टी ऐकाव्यात म्हणून आणि मुलांना कोणतीही नजरदोष लागू नये, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. आणि यासाठी आईवडील मुलं देखील प्रयत्न करत असतात, परंतु कधीकधी मुलांना प्रयत्न करूनही यश मिळत नाही. जर तुमची मुलं सतत हट्टीपणा करत असतील, सांगितलेलं ऐकत नसतील, अभ्यास करूनही मुलांच्या लक्षात राहत नसेल, मुलांना अभ्यासामध्ये यश मिळत नसेल, त्यामुळे मुलांची प्रगती होत नसेल, तर तशीच जर मुलं जर मोठी असेल, भरपूर शिकलेली असतील, परंतु मनासारखी नोकरी त्यांना मिळत नाही किंवा लग्नाच्या वयाच्या मुलामुलींची लग्न जे आहे तर ती जुळून येत नाहीत, विवाह योग हा जुळून येत नाही, तर आपल्याला मुलांना नजरदोष लागलेला असतो. तर यासाठी यासारख्या समस्या मुलांमध्ये जर येत असतील आणि नजरदोष ही फक्त बाहेरच्याच व्यक्तींची लागते असं नाही, घरातल्या व्यक्तींची सुद्धा आपल्या मुलांना नजरदोष हा लागत असतो. खास करून आईवडिलांची नजर ही मुलांना खूप पटकन लागत असते आणि यामुळे मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे यायला सुरुवात होत असते. आणि म्हणून मुलांचे सर्व दोष, संकटे, विघ्ने, अडचणी दूर होण्यासाठी, प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होण्यासाठी आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी मुलांसाठी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे. पंती ही चांगली घ्यायची आहे, कुठेही तुटलेली फुटलेली अशी घेऊ नका. अगोदर हा दिवा तुम्ही वापरलेला असेल तर हरकत नाही, स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला कलाव्याची वात टाकायची आहे. जो लाल पिवळा रंगाचा कलावाचा धागा मिळतो त्याची वात तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायची आहे. जर तुमच्याकडे कलाव्याचा धागा नसेल तर 2 वात तुम्ही एकत्रित करून घ्यायची आहे. पांढऱ्या रंगाच्या एका वातीला थोडंसं कुंकू आणि एका वातीला थोडीशी हळद अशी लावून तुम्ही लाल पिवळा करायच्या आहेत. कोरड्याच हळदी कुंकू लावायचा आहे, पाणी टाकून त्याची पेस्ट तुम्हाला वातींना लावायची नाही. यानंतर या 2 वातींची एक वात तुम्हाला एकत्रित करून वळून घ्यायची आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला लावायची आहे. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला एक तांब्याचं भांडं घ्यायचं आहे, ज्याला आपण तामण असं म्हणत असतो. त्या तामणामध्ये, त्या तांब्याच्या भांड्यामध्ये आपल्याला ग्लासभर पाणी टाकायचं आहे आणि त्यानंतर या पाण्यामध्ये हा दिवा आपल्याला प्रज्वलित करून ठेवायचा आहे. प्रज्वलित करून ठेवल्यानंतर हा दिवा आपल्या मुलांसाठी आपल्या देवघरासमोर स्वामींच्या फोटोसमोर तुम्हाला लावायचा आहे. आता तुमच्या घरामध्ये जर दत्तगुरूंचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर हा दिवा तिथे तुम्हाला ठेवायचा आहे आणि नसेल तर स्वामींच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर हा दिवा जो आहे तर तो आपल्याला ठेवायचा आहे, कारण की दत्त महाराजांचा अवतार हा म्हणजे स्वामी समर्थ महाराज आहे, त्यामुळे आपण हा दिवा तिथे देखील लावू शकतो. जर तुमच्या घराजवळ दत्त मंदिर असेल किंवा स्वामींचा मठ असेल तर तिथे जाऊन तुम्ही मंदिरामध्ये सुद्धा हा दिवा लावू शकता, परंतु या दिवशी मंदिरामध्ये खूप गर्दी असते, त्यामुळे तुम्ही घरच्या घरी असा दिवा जो आहे तो आपल्या मुलांसाठी लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुले, धूप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला 108 वेळा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. एक वेळा तरी तारक मंत्राचं पठण अवश्य करायचं आहे. आणि मुलांसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. मुलांच्या सर्व दोष, संकटे, विघ्ने, अडचणी दूर होण्यासाठी, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळण्यासाठी तुम्हाला मनोभावे दत्तगुरूंना प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर हा दिवा जो आहे तुम्ही सायंकाळी लावला असेल तर कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत चालू राहील एवढं तेल दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे. जर सकाळी लावला असेल तर दिवसभर हा दिवा चालू राहील एवढं तेल त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे. दिवा लावून झाल्यानंतर तुम्हाला मुलांना सुद्धा त्या दिव्याला नमस्कार करायला सांगायचा आहे. असा हा दिवा तुम्हाला दत्त जयंतीच्या दिवशी मुलांसाठी लावायचा आहे. आता हा दिवा दुसऱ्या दिवशी तुम्हाला त्याचं काय करायचं आहे, याखाली जे पाणी असणार आहे ते पाणी तुम्हाला मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आता हे जे पाणी आपल्या मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यानंतर काय होईल, तर पाणी आपण जे मंत्र जप केलं होतं त्यामुळे हे अभिमंत्रित झालेलं असतं. तारक मंत्राचं पठण केलं होतं त्यामुळे या मुलांचं रक्षण होणार आहे आणि मंत्र जप केल्यामुळे पाण्यामध्ये सर्व सकारात्मक ऊर्जा ही सामावलेली असते. स्वामींचा, दत्तगुरूंचा आशीर्वाद या पाण्यामध्ये उतरलेला असतो आणि त्यामुळे असे पाणी मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे आपल्या मुलांच्यावर कोणत्याही प्रकारची बाधा, अडचणी, संकटे, विघ्ने, शिक्षणामध्ये, नोकरीत, विवाहात अडथळे येत नाहीत आणि आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये ही दिवस रात्र प्रगती होत राहील. मुलं हट्टीपणा करून सोडून देतील, अभ्यासामध्ये हुशार होतील. मुलांच्यावरती कोणती नजरबाधा असेल, वाईट शक्ती असेल तीसुद्धा संपूर्णपणे नष्ट होईल. मुलांची प्रगती होण्यास सुरुवात होईल आणि हा दिवा तुम्ही दुसऱ्या दिवशी स्वच्छ करून वापरायला घेऊ शकता. तर असा हा दिवा तुम्ही दत्तजयंतीच्या दिवशी मुलांसाठी नक्की लावा. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेला उपाय आहे. प्रत्येक आईवडिलांनी दत्तजयंतीच्या दिवशी मुलांच्या प्रगतीसाठी, यशप्राप्तीसाठी हा उपाय अवश्य करावा. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओतली माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.